नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. माजलगावमध्ये बघा एक हजार अडुसष्ट क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव माजलगावमध्ये पाहायला मिळत होते. देवणीमध्ये बघा एकशे अकरा क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चार हजार चारशे ऐंशी रुपये तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे साठ रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वरुडमध्ये बघा जास्तीत जास्त जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एकशे बत्तीस क्विंटलची आवक जवळपास आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर सिल्लोडमध्ये सरासरी चार हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट सिल्लोडमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे सिल्लोडमध्ये पंधरा क्विंटलची आवक जवळपास आपल्याला जे आहे या ठिकाणी काल पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.